प्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. manoj jarange यांचं आंदोलन हे तिसऱ्या दिवशी देखील सुरू राहणार आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुन्हा एक दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे. आरक्षणाशिवाय परत जाणार नाही असा ठाम निर्धार जरांगे यांनी व्यक्त केलाय. सातारा आणि हैदराबाद संस्थांचं गॅझेटियर लागू करण्यासाठी एक मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही असा निर्धार जरांगे यांनी बोलून दाखवलाय. आझाद मैदान परिसरात तिसऱ्या दिवशीही मराठा आंदोलकांनी गर्दी केलेली आहे. त्यामुळे आता सरकार यावर काय तोडगा काढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर manoj jarange यांचा आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी देखील त्यांचं हे आंदोलन सुरू राहणार आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुन्हा एक दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे. आरक्षणाशिवाय परत जाणार नाही असा ठाम निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. सातारा आणि हैदराबाद संस्थांचं गॅझेटियर लागू करण्यासाठी एक मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही असा निर्धार जरांगे यांनी बोलून दाखवलाय. तर आझाद मैदान परिसरात तिसऱ्या दिवशीही मराठा आंदोलकांनी गर्दी केली असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे आता सरकार यावर काय तोडगा काढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तिसऱ्या दिवशीही जरांगे यांचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. त्यांना पुन्हा एक दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय वंजारा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आजचा हा तिसरा दिवस, पुन्हा एक दिवसाची परवानगी वाढवून देण्यात आलेली आहे. आता काय नेमकं घडतंय?
सध्याचे सहा वाजलेला आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. काल वर्षा बंगला.
बैठक झाली होती. मुख्यमंत्री Devendra fadnavis, गिरीश महाजन आणि विखे पाटील हे स्वतः या झोपणी बैठक करून कमीत कमी हा बैठक एक तास चालू होता आणि त्या बैठकीत नेमकं काय चर्चा झाली अजूनही सुद्धा माध्यमांसमोर आलेलं नाही आहे. आणि या मराठा आरक्षण संदर्भातच ही चर्चा झाली होती. आता हळूहळू आझाद मैदानामध्ये आंदोलक सुद्धा येणं सुरुवात झालेली आहे. तसंच आपण माझ्या मागे पाहिलं तर स्वतः जरांगे पाटील हे विश्रांती घेत आहेत. सध्या अनेक आंदोलक कार्यकर्ते जे आहेत मराठा येथे ते अनेक जण जरांगे पाटील यांचे उठण्याची वेळ वाट पाहत आहेत. नेमकं आता आज आज पहाटे नेमकं जरांगे पाटील काय बोलणार आहेत यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आज जरांगे पाटील काय बोलणार यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तसेच आणि सरकारकडून सुद्धाही सरकारकडून सुद्धाही काय नेमकं उत्तर येणार आहे याच्यावरही सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्याच तसेच आपण याच आंदोलकांना नेमकं विचारू की काय नेमकं तुमची मागणी आहे. दादा, काय सांगणार आज आज तुम्हाला काय वाटतं, आज जरांगे पाटील काय बोलणार आहेत, नेमकं तुमचं काय लक्ष आहे?
बरं विजय, तुमच्याशी वेळोवेळी संवाद साधत राहू, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान.